तर मी एवढा खुश काय आणि डोक्यावर तांदूळ कसले. तर नमस्कार मंडळी, मी सानिका. सवडीन ब्लॉगच्या पहिल्या एपिसोडमध्ये मी तुमचं स्वागत करते. सवडीन ब्लॉग म्हणजे माका वाटात सवड भेटत तेव्हा मी ब्लॉग करते. आणि आज आमचा प्रिझमॅटिक कंपासचा सर्वे होतो. हेका म्हणतात प्रिझमॅटिक कंपास. तुमका काय माहीत नसतच मग जाणून घ्या. नंतर सर्वे झालो तसं मी गेले मालवणात, कारण आज भराडी देवीची जत्रा होती. आणि आमचा हायकोर्ट बघा कसा झोपला आता. मी पण थोडा वेळ आराम केले, कारण मला खूप जास्त ऊन लागलेला. उठान बघले तर रुद्र अथर्वक फिरय होतो. वायचे आणि मी तोंडाक पी ओ पी लावले, तशी हेका उक केली म्हणून ह्याच्या तोंडाक लावले. त्यांनी काय केल्यान बघा. मग मी सगळ्यांची तोंडा पांढरी केलंय आणि विजया बेकरीत गेले, कारण आमका कुकीज घेवचे होते. आणि आम्ही भराडी देवीच्या जत्रेत गेलो. ह्या पार्किंगमधली गर्दी बघून तुम्ही अंदाज घालू शकतास की किती गर्दी होती ती. त्यानंतर आमचं पटकन दर्शन झालं, त्यामुळे मी खूप खुश होते. तुम्ही पण देवीचं दर्शन घ्या, देव सगळ्यांचा बरा करो. आमच्या घरातले एवढे शॉपिंग करी होते की बिचारो दादा दमलो आणि थंयच थपकल घालून बसलो. नंतर माका बंटी दादा दिसलो, तर तो कामात होतो म्हणून त्याचे गुपचूप व्हिडिओ काढले. त्यानंतर आमच्या मॅडमांनी गेम खेळान मग काढलेलो म्हणून त्याचा सत्कार चालू होतो. दोन वाजता जत्रेसून घरा गेलो. आज पुरता इतक्याच बस. तोपर्यंत जय श्रीराम. पुढचं व्लॉग कधी येत मी सांगू शकत नाही, कारण सवडीन व्लॉग.